नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर तुमच्या सर्वांचे प्रथमतः सहर्ष स्वागत. आज आपण काही महत्त्वाचे अपडेट पाहून घेणार आहेत नमो शेतकरी योजनेबाबत. तर त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचली जाईल. महाराष्ट्रातील शेतकरी हा देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. मात्र नैसर्गिक आपत्ती, अनिश्चित हवामान, बाजारभावातील चढउतार यामुळे शेतकऱ्यांना अनेक आव्हानांना सामोरे जावे लागते. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना सुरू केली, जी राज्यातील लाखो शेतकऱ्यांसाठी आर्थिक आधाराचा स्रोत बनली आहे. सद्यस्थितीत या योजनेच्या सहाव्या हप्त्याचा दोन हजार रुपयांनी शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असून त्यांना पुढील हप्त्याची प्रतीक्षा या ठिकाणी आहे. राज्य सरकार कृषी विभागामार्फत चालवली जाणारी ही योजना विशेषतः लहान आणि सीमांत शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण आहे. शेतकऱ्यांना बियाणे, खते आणि इतर शेती सामग्री खरेदी करण्यासाठी या निधीचा उपयोग होतो. आतापर्यंत या योजनेअंतर्गत पाच हप्ते यशस्वीरित्या वितरित करण्यात आले आहे आणि आता सहावा हप्ता काही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा देखील झालेला आहे. नुकताच नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सहाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहेत. या आर्थिक मदतीमुळे शेतकऱ्यांना खरीप हंगामाच्या तयारीसाठी मदत होत आहे. विशेषतः ज्या भागात पाऊस लांबला आहे अशा भागातील शेतकऱ्यांना या आर्थिक मदतीचा मोठा फायदा होत आहे. अनेक शेतकऱ्यांना आतापर्यंत एकूण दहा हजार रुपये पाच हप्त्यांमधून मिळालेले आहेत, तर काही शेतकऱ्यांना सहावा हप्ता म्हणून आणखी दोन हजार रुपये मिळाले आहेत. मात्र राज्यातील एक्क्याण्णव लाख शेतकरी अजूनही सहाव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. शेतकऱ्यांना आता पुढील हप्त्याची अपेक्षा आणि याबाबत सरकारची भूमिका काय आहे ते पाहून घेऊया. राज्यातील लाखो शेतकरी आता पुढील हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. सरकार लवकरच पुढचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात पाठवणार असल्याचे सांगितले जात आहे, परंतु अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. शेतकऱ्यांना उन्हाळी हंगामाच्या पिकांसाठी या मदतीची गरज असल्याने ते सरकारकडून घोषणेची प्रतीक्षा करत आहेत. कृषी विभागाच्या एका अधिकाऱ्याने नाव न छापण्याच्या अटींवर सांगितले, या आम्ही पुढील हप्त्यासाठी प्रक्रिया सुरू केली आहे. नियोजनानुसार लवकरच सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा केली जाईल. मात्र त्यांनी नेमकी तारीख सांगण्यास या ठिकाणी नकार दिलेला आहे. त्यांनी असे सांगितले की नव लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाणार आहे, पण त्यांनी तारीख सांगण्यास नकार दिला होता. चला पुढे पाहून घ्या. नमो शेतकरी महासन्मान निधीबरोबरच केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी म्हणजे पी एम किसान या योजनेतूनही शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळते. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये तीन समान हप्त्यांमध्ये दिले जातात. अलीकडेच पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता जो आहे तो काही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आला आहे.
दोन्ही योजनांचा एकत्रित लाभ घेतल्यास पात्र शेतकऱ्यांना वर्षाला बारा हजार रुपये मिळू शकतात. ही रक्कम विशेषतः लहान आणि सीमांत शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण आर्थिक आधार पुरवते. अनेक शेतकऱ्यांनी या दोन्ही योजनांच्या संयुक्त लाभामुळे त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा झाल्याचे सांगितले आहे. बघून घ्या नमो शेतकरी महासन्मान निधीचे महत्त्व आणि त्याचा होणारा प्रभाव. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान निधी ही केवळ योजना योजना केवळ आर्थिक मदतच नव्हे तर मानसिक आधारही प्रदान करते. विदर्भातील एका शेतकऱ्याने सांगितले की नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान झाल्यावर या निधीमुळे आम्हाला पुन्हा शेती करण्यासाठी प्रोत्साहन मिळते. शेतकऱ्यांमध्ये आत्महत्या आणि कर्जबाजारीपणा कमी करण्यासाठी अशा योजनांचे योगदान महत्त्वपूर्ण आहे. शेतीच्या नफा तोट्याचा विचार न करता शेतकऱ्यांना नियमित उत्पन्नाचा स्रोत असणे आवश्यक आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी त्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. सद्यस्थितीत महाराष्ट्रातील शेतकरी सरकारकडून पुढील हप्त्याची अधिकृत घोषणा होण्याची वाट पाहत आहेत. शेतकऱ्यांनी संयम ठेवून अधिकृत माहितीची वाट पाहावी आणि अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन आहे. राज्य सरकार लवकरच निर्णय घेईल आणि शेतकऱ्यांना दिलासा मिळेल अशी अपेक्षा आहे. तर ही होती आजची आपली अपडेटिंग महत्त्वाची माहिती. तर कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्कीच कळवा. जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.